श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका विषयावर माहिती सांगणार आहे आणि त्या विषयाचं नाव आहे R F I D chip. R F I डीचा अर्थ होतो रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. ही चिप कशी असते तर ती तांदळाच्या दाण्याच्या आकाराची चिप असते. मी तुम्हाला या ठिकाणी फोटो दाखवतो तिचा. तर अशी एक चिप असते. ही चिप तुमच्या उजव्या हातामध्ये घातली जाणार आहे. काही दिव दिवसानंतर, काही महिन्यानंतरनं ती घातली जाणार आहे. आणि त्याचा उद्देश काय आहे? त्याचा उद्देश आहे की तुम्हाला तुमचा सगळा डेटा गोळा करणं, तुम्हाला ट्रॅक करणं, तुम्हाला कंट्रोल करणं, तुम्हाला मॉनिटरिंग करणं आणि तुम्ही जे काही खाणार, पिणार, खरेदी करणार किंवा कुठं जाणार, ह्या सर्व गोष्टी ह्या चिपच्या साह्यानंच चालणार आहेत. तर अशी चिप एकदा तुमच्या हातामध्ये घातली की फाईव्ह जी टेक्नॉलॉजीच्या साह्यानं तुम्हाला पूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवण्यात येणार आहे. तरी तुम्हाला सर्वांना नम्र विनंती की अशा प्रकारची चिप कधीही आपल्या हातामध्ये घालून घेऊ नका. त्याचा नंबर आहे सिक्स सिक्स सिक्स. अशा चिपपासून कायम सावध राहा. धन्यवाद.